रोज रोज मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला असतो. डब्बा पौष्टिकही असायला हवा आणि तो पोटभरीचाही असायला हवा, हो की नाही? मग आज आपण असाच पौष्टिक झटपट होणारा मेथीचा पराठा बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. आणि वाटणामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरे, लसूण दोन ते तीन पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा. आता ह्या सर्वच गोष्टी आपल्याला वाटून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला एक कपभर मेथी ॲड करायची आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि थोडीशी कोथिंबीरही ॲड केलेली आहे. आणि मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा चमचा धनेपूड घ्यायची आहे. आणि या सर्वच गोष्टी आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला चांगला घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे, पण खूपही घट्टसर गोळा करून घ्यायचा नाही आहे, थोडासा मऊसरच गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पराठा लाटायलाही आपल्याला सोपा होतो. पराठा करताना आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हलकासा पीठ लावून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पण हा पराठा लाटताना खूप जास्त जाडही नसावा आणि खूप जास्त पातळही नसावा, कारण जास्त जाड असेल तर भाजायला वेळ लागतो आणि खूप जास्त पातळ असेल तर तो लवकर कडकसर होऊ शकतो. आता मुलांसाठी बनवतोय म्हटलं थोडासा मऊ लुसलुशीत तर असायलाच पाहिजे, म्हणून असा मीडियमच लाटून घ्यायचा आहे. पण गॅसवर भाजताना गॅसची फ्लेम जरा थोडीशी हाय करायची आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि चांगलं मिनिटभर आलटून पालटून त्याला भाजून घ्यायचं आहे. पराठा करताना जर तुम्हाला थोडं लाल तिखटाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता. आता लहान मुलांसाठी बनवत आहे तर मिरची किंवा लाल तिखट दोघांपैकी एक कोणतीही गोष्ट तुम्ही वापरू शकता. आता आपला पराठा तयार झाला आहे. आता पटकन डब्बा बनवायला घेऊयात. आता डब्यामध्ये मी आज पराठा दिलेला आहे आणि त्यासोबत फळंही देणं गरजेचं आहे, त्यामुळे मी केळाचे काप आणि सफरचंदाच्या दोन फोडी पण दिलेल्या आहेत. आणि मुलांना रोज ड्रायफ्रूट खायला दिले की मुलं काही खात नाहीत, पण असा लाडू बनवून दिला तर मुलं आवर्जून खातात. आता ह्या लाडूची रेसिपीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तीही जाऊन नक्की बघा आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्यासोबत एक राजगिऱ्याचा लाडूही दिलेला आहे आणि पराठ्यासोबत थोडासा सॉसही दिलेला आहे. तयार झाला की नाही मुलांचा आवडीचा पौष्टिक आणि पोटभरीचा डब्बा. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.